तर नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोळंबीचा रस्सा. तर चला पाहूया आपण कोळंबीच्या रस्स्याची रेसिपी. हे कोळंबीचा रस्सा माझ्या मिस्टरांना खूप आवडतो. हे आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे. तर आपण आज कोळंबीचा रस्सा पाहूया. तर पाहूया त्याचं साहित्य. कोळंबी मसाला. मी ही कोळंबी घेतलेली आहे एक वाटीवर. त्याला मीठ आणि हळद आणि आपला अद्रक लसूणची पेस्ट लावलेली आहे थोडीशी, आणि याला फ्रीजमध्ये ठेवलेले आहे अर्धा तास. आपण कोळंबीचा रस्सा बनवतो तर त्याच्यासाठी मी घेतले ओलं खोबरं, त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. ती मी वाटून घेणार आहे बारीक. आणि आपल्याला फोडणीसाठी घेतलेला आहे मी बारीक चिरलेला कांदा आहे, टमाटर आणि कढीपत्त्याची थोडीशी पाने. तर आपण हा आता वाटणीचा मसाला वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये बारीक करून. तर आपण हा आता मसाला वाटून घेऊया. तर चला तर मंडळी, आता मी हा असा बारीक वाटून घेतलेला आहे मसाला. आणि फोडणीसाठी आपण हे मसाले घेतलेले आहेत. अर्धा चमच हळद घेतली मी, अर्धा चमच मीठ घेतले, कारण आपण कोळंबीला मॅरिनेट करतो त्यावेळेस मीठ लावलेलं आहे. आणि हे गरम मसाला घेतला आहे आणि हा माझा घरचा ठेवणीचा मसाला एक चमच मोठा घेतला आहे. तर चला आता आपण कढई गरम करून घेऊया. आपलं आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे 1-2 चमच तेल घालणार आहे. आपलं कोळंबीचा रस्सा आहे तर त्याच्यासाठी थोडंसं चमचमीत झाली पाहिजे आपली कोळंबी रस्सा. तर मी याच्यामध्ये टाकले हा कांदा. मस्त कांदा असा लाल झाला याच्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता आणि टमाटर. तर याच्यामध्ये मी आता एक कढीपत्त्याचे पाने टाकते. कढीपत्त्याचे पाने टाकल्यानंतर जरा रस्स्याला छान चव येते, त्याच्यामुळे मी कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहेत. मस्त असा लाल कांदा परतून झाला याच्यामध्ये आपण टमाटर घालून घेणार आहोत. कांदा लाल झालेला आहे, आता याच्यामध्ये हा टमाटर घालून घेते मी.
टमाटर व्यवस्थित परतून झाला की याच्यामध्ये आपण हा वाटण केलेला ओल्या खोबऱ्याचा मसाला घालून घ्यायचा. याच्यामध्ये मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आपला टमाटर व्यवस्थित परतला गेलेला आहे. तर हा आता मी मसाला याच्यामध्ये घालून घेणार आहे. मस्त व्यवस्थित त्याला तेल व्यवस्थित सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा याचा. मस्त व्यवस्थित तेल सुटलं याच्यामध्ये आता आपण घेतलेले मसाले हे टाकून घ्यायचे. व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मस्त याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा, म्हणजे चव छान लागते, टेस्टही छान येते याला. आपला मसाला तयार होतोय आता कोळंबीचा रस्सा. हे कोळंबी मी सकाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून याच्यामध्ये काळा धागा असतो तो स्वच्छ काढलेला आहे एक एक सगळा कोळंबीतून, आणि मग ह्याला मी मॅरिनेट केलेला आहे. तर आता आपण ही मसाल्यामध्ये घालून घेऊया कोळंबी. मस्त आता आपलं मसाला पण कोळंबीच्या रस्स्याचा तयार झाला आहे.
तर याच्यामध्ये आपण घालणार आहोत गरम पाणी. तर गरम पाणी करणार आहोत आपण, थोडंसं गरम पाणी करून घातलं ना माशांना, कोणत्याही कोळंबीला माशाला तर छान चव येते. तर आपण गरम पाणी करून घेणार आहोत. चला तर मग आपलं पाणी गरम झालेलं आहे. तर आपण आता कोळंबीच्या रश्श्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहे. आपल्याला हवं असेल तेवढं पाणी घ्यायचं रश्श्यामध्ये घालून. तुम्हाला पातळ घट्ट जसं हवं असेल तसा रस्सा करून घ्यायचा आहे. पण कोळंबीला गरम पाणी घातलं तर छान चव येते, रस्साही टेस्टी लागतो. आणि मच्छीच्या कोणत्याही रश्श्याला आपण गरम पाणीच घालावं, म्हणजे छान चव लागते. तर याला आपण 4-5 मिनिटं छान उकळी काढून घेणार आहोत. मस्त असा सुगंध येते रश्श्याचा, कोळंबीचा रस्सा. आणि तुम्ही करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा की कोळंबीचा रस्सा तुम्ही बनवल्यानंतर कसा झाला आहे ते कमेंट करून सांगा. छान उकळी येते आपल्या रश्श्याला. आपल्या कोळंबीच्या रस्स्याला कशी मस्त लाल अशी तरी आलेली आहे. तर बनवून पहा आणि सांगा कसा बनला आपला कोळंबीचा रस्सा. पहा, आपला तयार आहे कोळंबीचा रस्सा. तर बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा बनला आहे आपला कोळंबीचा रस्सा. Awaghade family blog share करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या अवघडे फॅमिली ब्लॉग यूट्यूब चॅनलला.